नमस्कार काल सकाळी चार ते सव्वा चारचे सुमारास एक गाडीमध्ये तीन चार कुटुंबाचे सात सदस्य वेगवेगळे कुटुंबाचे एका ठिकाणी राहणारे सात सदस्य जाचे मध्ये एक सिनियर सिटीजन जो गाडी चालवत होते त्याच्या बरोबर दोन सतरा वर्षाचे तरुण मुले होते एक सतरा वर्षाची तरुण मुलगी होती दोन तीन महिला होत्या ज्यामधन एक सिनियर सिटीजन महिला सुद्धा होती हा घटना चार सव्वा चार चे दरम्यान दौंड पोलीस स्टेशनची हद्दी भिगवण जे टाउन आहे त्याचे एक डेड किलोमीटर अलीकडे एका ठिकाणी घडली हा गाडीत जात असताना जो चालक होता त्याला झोप जीव लागली तो चहाची टपरीकडे गाडी साईडला बाजूला पार करून थांबला बाहेर गेला परत गाडीत आला त्यावेळी त्या ठिकाणी दोन युवक आले त्यांनी चहाची टपरीकडनं काही खरेदी केला आणि मग दोघे गाडीचे दोघा बाजूने जाऊन थांबले जो ड्रायव्हर साईडला गेला त्यांनी तो जो सिनियर सिटीजन गाडी चालवत होता त्यांना एक धारदार शस्त्राची धाक दाखवून तसेच मिरची पावडरचा वापर करून त्या गाडीत मिरची पावडर असा फेकून दिला आणि त्याच वेळी त्यांनी त्यांना थ्रेट करून त्याचे अंगावरील महिलाचे अंगावरील जे विशेष करून कानात घातलेले सोन्याचे धागणे होते ते धागणे त्यांनी काढून घेतले काढून घेतल्यानंतर परत जाताना त्यांनी त्या गाडीत बसलेली एक सतरा वर्षाची जे मुलगी होती त्याला गाडीतून बाहेर काढला कंटेंट्स प्रमाणे मग तो त्याला त्या ठिकाणून काहीतरी ते वीस मीटर पुढे जाऊन त्याच डावी बाजूने एका ठिकाणी त्याने त्याचेवर त्या वर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला हा घटना झाल्यानंतर तो व्यक्ती जे होता जे दोघे आरोपी होते ते एका मोटरसायकलवर पळून गेले इथून हा जे सदस्य होते ते पुढे चालले आणि पुढे जाऊन एका पेट्रोल पंपावर थांबले आणि पेट्रोल पंपवाड्याला त्यांनी अशा प्रकारची माहिती दिली मग त्यांनी पोलिसाला संपर्क केला पोलीस त्या ठिकाणी गेले आणि मग हे <त्याँगी> <नाद। त्याँगी> जे पूरण घटला आहे त्याचा पोलिस ह्याचा तपास सुरू करण्यात आला म्हणून त्यावेळी ती जी मायनर मुलगी होती सतरा वर्षाची त्यांनी त्यावेळी अशा प्रकारची फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आम्हाला दिली होती की त्याच्यावर अति अतिप्रसंग करण्यात आलेला आहे म्हणून त्याची एफ आय आर प्रमाणे जे कंटेंट होते त्याचे प्रमाणे डॉन पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक चारशे अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस कलम बी एन एस ची कलम चौसठ तीनशे नऊ सहा तीनशे एकावन्न <गणदों> दोन तीन पाच आणि पॉक्सोच्या कलम चार आणि आठ त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला त्याचबरोबर आर्म्स ऍक्ट चार पंचवीस प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आले अधिकाऱ्याने त्या ठिकाणी जे आहे ते भेटी दिली आम्ही सुद्धा घटनास्थळची पाहणी केली पीडिता ला भेटलो आणि बाकी जे साक्षीदार होते त्याचे धाबजबाब विचारले आणि त्यानंतर ते ही जे, जे मुलगी आहे त्यांनी सुविस्तर स्वरूपात आमच्याकडे ते सांगितला की त्यांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला परंतु अतिप्रसंग जे आहे ते प्रमाणित झाला नाही म्हणजे की त्यांनी ते प्रयत्न केला कारण ती ही घटना जे आहे ते तीन ते चार मिनिटाचे दरम्यान त्याचा म्हणणा त्याचा आणि साक्षीदाराचा म्हणणं आहे की तो गेला आणि परत गाडीकडे आला जरी प्रयत्न झाला तरी हा एक खूप गंभीर्याची घटना आहे कारण जर प्रयत्न झाला आणि गुन्हा घडण्यामध्ये काही जास्त अंतर नाही म्हणून आता आमची जी टीम आहे आमची पाच टीम काल सकाळपासून फील्डमध्ये कार्यरत आहे आरोपी निष्पन्न करण्यासाठी त्याला अटक करण्यासाठी आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी अजून त्यामध्ये जे आहे आमच्याकडे वेगवेगळ्या जे लीड मिळत आहे त्याप्रमाणे अजून आम्ही जे टीम्स आहे वाढवून दिली आहे आज आणि ह्या गुन्हेचा लवकर ते लवकर आरोपीचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्यात येणार आहे आपण मेडिकल केली का, समुरारे, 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 का ता, ता, मेडिकल मध्ये काय समोर आले मुली अत्याचार झाला नाही जरा काय त्याच्यात आता मेडिकलची स्विस्टर रिपोर्ट आपल्या समोर येणार आहे बाकीच्या जे आहे ते आ, मेडिकल प्रोसिजर वगैरे करण्यात आलेला आहे है, तो का थी थी त्या स्पेसिफिक ठिकाणी ज्या ठिकाणी घटनास्थळ आहे त्याचे आजूबाजूला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सीसीटीव्ही नाहीये त्याच घटनास्थळचे अपोजिट पाहिला तर एक मोठी बिल्डिंग आहे फर्निचरची पण त्याचे पण जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ते पलीकडच्या रोडला कारण हा मोठा रोड आहे त्याला कव्हर करत नाहीये हो आम्ही काही हे जे आमचे वेगवेगळे लाईन्स ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे ज्यामध्ये स्केच तयार करणे किंवा रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणे ते प्रक्रिया चालू आहे त्याबद्दल जे काही आम्हाला आपल्याकडून जर समाजाच्या सहकार्या वेगवेगळ्या घटकाचा लागणार आहे त्यासाठी आम्ही एक वेगळी माहिती आपल्याला पुरवठा